नमस्कार. महायुतीचे सांगली जिल्ह्याचे लोकसभा उमेदवार खासदार संजय काका पाटील साहेबांचं झालेलं आहे. जे शेतकरी असतील, अनेक ठिकाणी वेगवेगळे घटकांना देखील आता लाभार्थी किसान सन्मान योजना असे आता लोकांना आम्ही प्रचारद्वारे भेटत असताना विचारलो, मोदीजींचा आपण नमस्कार सांगितला, घर चलो अभियान केला. एकंदरीत वातावरण भारतीय जनता पक्षाने जत तालुक्यात चांगलं आपण मताधिक्य देण्याचे एक निवडणूक प्रमुख म्हणून मी आज जबाबदारीने सांगतो.